नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत फोनवर कसे बोलावे, कसे वागावे, बोलण्याची कला, त्यातले 11 टिप्स. यामध्ये संभाषण कौशल्य कसे वाढवावे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आपण सोशल मीडियाच्या जगात वावरत असताना फोनवर बोलताना कसं बोलावं हेच आज आपण जाणून घेऊया. हां, जेवलास का? कुठे आहेस मग? बाकी काय? अनेकदा फोनवर बोलताना आपण याच प्रश्नाने सुरुवात करतो, पण खरोखरच हे प्रश्न गरजेचे आहेत का? फोनवर नेमकं कसं बोलावं आणि काय बोलू नये याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळते. या व्हिडिओत आपण फोनवर बोलण्याच्या 11 महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत आणि शक्य तिथे छोट्या छोट्या डेमोच्या सुद्धा, आणि डेमोच्या मदतीने त्याचे स्पष्टीकरण दिलं जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फोनवर बोलताना आपण सहसा हॅलो किंवा नमस्कार असं म्हणतो, तर चला कमेंटमध्येही हॅलो किंवा नमस्कार लिहून आपल्या संवादाची छान सुरुवात करूया. आजच्या काळात जितकं समोरासमोर भेटून बोलणं महत्त्वाचं आहे तितकंच फोनवर योग्य संवाद साधणंही गरजेचं आहे, कारण आजकाल फोनवरून कम्युनिकेशन वाढलं आहे आणि म्हणूनच फोनवर संवाद साधताना कोणत्या गोष्टी टाळाव्यात आणि कशा पद्धतीनं बोलावं हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सर्वात पहिली टीप म्हणजे कुठे आहेस हा प्रश्न टाळा. आपण अनेकदा फोन आला की विचारतो कुठं आहेस, पण खरं पाहता 10 पैकी 8 वेळा हा प्रश्न पूर्णपणे अनावश्यक असतो. समोरचा माणूस कुठे आहे हे आपल्या नियंत्रणात नसतं आणि त्यामुळे हा प्रश्न विचारण्यात काहीच अर्थ नसतो. अर्थात जेव्हा लोकेशन जाणून घेणं खरोखरच आवश्यक असते तेव्हा विचारायला हरकत नाही, पण अकारण हा प्रश्न विचारण्याची सवय असेल तर ती सोडली पाहिजे. जर तुम्हाला सतत कोणी कुठे आहेस असे विचारत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता बघू टीप क्रमांक 2, आवाज कसा असावा. हॅलो असं कोणी जोरात ओरडून बोललं तर कानाला त्रासदायक वाटत नाही का? आपणही अनेकदा असा अनुभव घेतला असेल की एखादा व्यक्ती फोनवर इतका जोरात बोलतो की आपल्याला फोन कानापासून दूर करावा लागतो. आणि म्हणूनच फोनवर बोलताना सर्वात महत्त्वाचा घटक असतो आपला आवाज. समोरचा व्यक्ती आपल्याला पाहू शकत नाही, तो फक्त आपला आवाज ऐकू शकतो आणि त्यामुळे आपला आवाज श्रवणीय आणि सौम्य असावा. फार मोठ्या आवाजात बोलणं टाळावं, कारण ते समोरच्या व्यक्तीला त्रासदायक वाटू शकतं.
तसेच फारच हळूसुद्धा बोलू नये, अन्यथा समोरच्या व्यक्तीला स्पष्ट ऐकू येणार नाही आणि तो वारंवार विचारेल, काय म्हणालास, काय नाही कळलं. आणि त्यामुळे योग्य आवाजात स्पष्ट आणि सहज ऐकू येईल अशा पद्धतीनं बोलावं, म्हणजे संवाद अधिक प्रभावी होईल. आता आपण बघू टीप क्रमांक 3, कसं बोलू नये. जेव्हा फोन नवीन आला होता तेव्हा आठवतंय का तुम्हाला? फोन करायलाच नाही तर फोन उचलायलाही पैसे द्यावे लागत. तेव्हा इनकमिंग आणि आउटगोईंग कॉल्सना पैसे लागत असल्यामुळे लोक फक्त कामापुरतंच बोलायचे. नंतर केवळ आउटगोईंग कॉल्सला पैसे लागायला लागले आणि इनकमिंग फ्री झालं आणि त्यामुळे लोक अधिक वेळ फोनवर बोलू लागले. आता तर अनलिमिटेड कॉल्समुळे परिस्थिती अशी झाली आहे की एकदा महिन्याची ठराविक रक्कम भरली की हवे तितके बोलता येतं. हा बदल एका दृष्टीने चांगला आहे, पण याचा परिणाम असा झाला की लोक आता फोनवर अनावश्यक आघळ पघळ बोलू लागले आहेत. फोनवर केवळ मुद्द्याचं बोलणं आवश्यक आहे. अर्थात जर गप्पा मारण्यासाठी फोन केला असेल तर मात्र हरकत नाही, पण तरीही त्या संभाषणात काही अर्थ असावा, नाहीतर काही वेळाने बोलण्यासारखं विषयच राहत नाही आणि संवाद निरर्थक प्रश्नापुरता मर्यादित राहतो. हा मग बाकी नाही, तसं नाही, मग काय चालू आहे, अशा बोलण्यामुळे ही वाया जातो आणि संवादही निष्फळ ठरतो. आणि म्हणूनच फोनवर बोलताना नेमकं काय बोलायचं हे ठरवा आणि अनावश्यक संवाद मात्र टाळा. संवाद जास्त अर्थपूर्ण करण्यासाठी पुढची टीप तुमच्यासाठी महत्त्वाची ठरेल. आता बघू टीप क्रमांक 4, फोनवर काय बोलावं. जर आपण स्वतःहून कोणाला फोन करत असू तर आपण नेमकं काय बोलणार आहोत याचा आधीच विचार करून ठेवावा. हवं तर मुद्दे ठळकपणे लिहून ठेवावे, म्हणजे चर्चा योग्य, मुद्देसूद आणि मर्यादित होईल. हे असं का करावं याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे आजकालच्या जगात पहिली प्रत्यक्ष भेट होण्याआधीच अनेकदा पहिलं संभाषण फोनवर होतं आणि अशावेळी संभाषण रोचक आणि मुद्द्याचं असणं खूप गरजेचं असतं. कंटाळवाण्या किंवा फापट पसाऱ्याच्या बोलण्यामुळे पहिल्या भेटीचा प्रभाव कमी होऊ शकतो. दुसरं कारण म्हणजे समोरच्या व्यक्तीचाही वेळ महत्त्वाचा असतो. समोरची व्यक्ती अनेकदा घाईत असते आणि जर आपण मुद्द्याचं बोललो तर आपलंसुद्धा काम पटापट होते आणि समोरच्यालाही वेळ वाचतो. आणि योग्य संवाद हीच यशस्वी संवाद कलेची गुरुकिल्ली नाही का? आता आपण बघू टीप क्रमांक 5, ओळखलं का? खूप जणांना फोनवर बोलताना एक अत्यंत वाईट सवय असते. ते पहिल्याच वाक्यात विचारतात, ओळखलं का? आता हा प्रश्न विचारा कोणालाच आवडत नाही. उलट असं वाटतं की पटकन फोन ठेवून द्यावा. समोरची व्यक्ती ना अमिताभ बच्चन असते ना सचिन तेंडुलकर असते. अनेकदा आपल्याला ती व्यक्ती भेटलेली असते, पण तिचा आवाज लक्षात न आल्याने ओळखही मात्र पटत नाही. आणि तरी देखील काही लोक ही सवय बदलत नाही आणि पुन्हा पुन्हा विचारतात, ओळखलं का? आणि जर ओळख सांगता आली नाही तर पुढे बोलतात, असं कसं ओळखलं नाही? किती मोठे झाले तुम्ही, आता आम्हाला ओळख पण देत नाही तुम्ही. हे सगळं बोलून खरं तर काहीही साध्य होत नाही, फक्त वेळेचा अपव्यय होतो. म्हणूनच हा प्रश्न विचारणे टाळावं, कारण त्याने संवादाच्या सुरुवातच विचित्र होते आणि समोरच्या व्यक्तीचा उत्साह मात्र कमी होतो. आता बघू आपण टीप क्रमांक 6. स्वतःची ओळख जर ओळखलं का हा प्रश्न विचारू नये, तर त्याऐवजी काय करावं? उत्तर सोपं आहे. स्वतःची ओळख करून द्यावी. फोनवर संवाद सुरू करताना हॅलो किंवा नमस्कार म्हणत आपलं नाव सांगणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, हॅलो, मी पुष्पलता बोलते. आता काही लोक म्हणतील नंबर तर सेव्ह असतोच की, पण इथेच गंमत आहे. काही वेळा लोक फोन बदलतात, कधी नंबर बदलतात आणि त्यामुळे समोरच्या व्यक्तीला लगेच ओळख पटत नाही. मग ती व्यक्ती गोंधळून जाते आणि फोन करणाऱ्यालाही असं वाटतं, काय यार, माझा नंबर सेव्ह नाही का? अशा तांत्रिक गोष्टीमुळे गैरसमज वाढतात. त्यापेक्षा सरळ सोपा मार्ग म्हणजे सुरुवातीलाच ओळख सांगून टाकणं. हॅलो, मी पुष्पलता बोलते असं म्हटलं की समोरचा लगेच ओळखतो आणि मग तोच कधीतरी म्हणतो, अरे हो, तुझा नंबर सेव्ह आहेच की माझ्याकडे. आणि त्यामुळे संभाषण सुरळीत आणि सहज सुरू होतं. टीप क्रमांक 7, लाऊडस्पीकर फोन. फोनवरचं बोलणं हे अत्यंत वैयक्तिक असतं आणि ते इतरांना ऐकू जाण्याची कोणतीही गरजही नसते आणि त्यामुळे आपला फोन लाऊडस्पीकरवर टाकणं शक्यतो टाळावं. स्पीकरवर बोलल्याने संवादातील गोपनीयता धोक्यात येते आणि अनावश्यक माहिती उघड होण्याची शक्यता वाढते. काही वेळा आपण नकळत गुपित बाहेर पडते किंवा दुसऱ्यांना न सांगायच्या गोष्टी ऐकू जातात आणि त्यामुळे आपण जरा सावधगिरी बाळगायला हवी. यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे फोनचा व्हॅल्यूम योग्य ठेवणे. फोन कानाला लावलेला असाला तरी त्याचा आवाज इतकाच असावा की तो फक्त आपल्यालाच ऐकू येईल, नाहीतर शेजारची व्यक्ती संपूर्ण संवाद ऐकतो आणि मग गॉसिपला आयता विषय मिळतो. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत संवादाची गुप्तता राखणं गरजेचं आहे, अन्यथा आपण अनावधानाने स्वतःच दुसऱ्यांना आपल्या खाजगी गोष्टीमध्ये गुंतवून टाकतो. आता टीप क्रमांक 8 बघू. फोन आला तरी घेऊ नये. काही प्रसंगी फोन उचलणं टाळणं अधिक योग्य ठरतं. उदाहरणार्थ आपण मीटिंगमध्ये असू, नाटक किंवा सिनेमा बघत असू किंवा कोणत्या तरी महत्त्वाच्या कामात असू, तर अशा वेळी फोन उचलणंच योग्य. आपण अनेकदा थिएटरमध्ये लोकांना पाहिलं असेल जे अगदी सीटच्या खाली जाऊन आवाज दबवत फोनवर बोलतात. हॅलो, बोल बोल, मी ना थिएटरमध्ये आहे. अरे नाही नाही, बोल ना. बरं बरं. अशा प्रकारे स्वतःच्या आणि इतरांचा सिनेमा पाहण्याचा आनंदावर ते पाणी फेरत असतात. पण मग प्रश्न पडतो, जर फोन उचलला नाही तर मिस कॉल येतात आणि त्यावर काय करायचं? हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यावर पुढच्या टिपमध्ये उपाय पाहूया. टीप क्रमांक 9, मिस कॉलचं काय करायचं? आपण अनेकदा अशा परिस्थितीत असतो जिथे फोन उचलणं शक्य होत नाही. कधी मीटिंगमध्ये असतो, कधी गाडी चालवत असतो, तर कधी दुसऱ्या कोणत्या तरी महत्त्वाच्या कामात व्यस्त असतो आणि अशा वेळी समोरच्याने केलेला फोन आपण उचलू शकत नाही आणि त्यामुळे त्याचा फोन मिस कॉल म्हणून पडतो. समस्या अशी असते की समोरच्या व्यक्तीला हे माहीत नसतं की आपण फोन का उचलला नाही, त्यामुळे त्याचा गैरसमज होण्याची शक्यता असते आणि म्हणूनच मिस कॉलला उत्तर द्यावं, नक्की द्यावं. त्यासाठी लगेच किंवा शक्य तितक्या लवकर कॉलबॅक करणं महत्त्वाचं असतं आणि हा कॉलबॅक वेळेत झाला तर समोरच्याचं कामही लवकर होतं आणि गैरसमजसुद्धा टाळता येतात. पण अनेकदा लोक 2-3 दिवसांनी फोन परत करतात आणि तोपर्यंत समोरच्या व्यक्तीचं कामही पूर्ण झालेलं असतं. आणखी गंमत म्हणजे हीच लोक फोन न लावता सोशल मीडियावर मात्र ॲक्टिव्ह दिसतात, त्यामुळे गैरसमज आणखीन वाढत जातो आणि नात्यामध्ये दुरावा येण्याची शक्यता वाढते. यावर उपाय सोपा आहे. मिस कॉल दिसला की शक्य तितक्या लवकर फोन परत करावा किंवा किमान मेसेज करून आपण सध्या उपलब्ध नाही पण नंतर संपर्क साधू असे सांगावे. यामुळे संवाद चांगला राहतो आणि अनावश्यक गैरसमज टाळले जातात. टीप क्रमांक 10, रिंगटोनची चॉईस. रिंगटोन कुठली ठेवायची हा पूर्णपणे व्यक्तिगत जरी प्रश्न आहे, पण आपण समाजात एक जबाबदार नागरिक म्हणून वावरत असतो आणि त्यामुळे रिंगटोन निवडताना थोडा विचार करायला हवा. रिंगटोन अति मोठ्या आवाजात घाबरवणारी किंवा तिरकस स्वराची नसावी. काही वेळा अशी रिंगटोन ऐकून लोक मात्र दचकतात, त्रास होतो किंवा अस्वस्थ वाटतं. उदाहरणार्थ अचानक मोठ्या आवाजात भयपटातील साऊंड इफेक्ट वाजणं किंवा कोणाचं तरी जोरात ओरडणं अशा प्रकारची रिंगटोन टाळाव्यात. तसेच रिंगटोन इतकी मंदसुद्धा नसावी की आपलाच फोन वाजलेला कळणार नाही.
काही वेळा लोक खूप सौम्य आणि मंजूळ रिंगटोन करतात, पण त्याचा परिणाम असा होतो की फोन वाजतोय हेच समजत नाही आणि महत्त्वाचे कॉलही मिस होतात. म्हणूनच रिंगटोन निवडताना ती सौम्य, ऐकायला सुखद आणि लक्षात राहणारी असावी. अशा प्रकारे स्वतःसाठी योग्य आणि इतरांसाठी त्रासदायक नसलेली रिंगटोन ठेवणे हे सुजाण सुजाणपणाचं एक लक्षण आहे. आता पाहूया फोनवर व्यवस्थित संवाद साधण्यासाठी शेवटची आणि महत्त्वाची टीप. टीप क्रमांक 11. प्रवासात फोनवर कसं बोलावं? जेव्हा आपण प्रवास करत असतो तेव्हा आजूबाजूचा आवाज खूप असतो आणि बोलणाऱ्याला असं वाटतं की आपण आपला आवाज पोचणार नाही, त्यामुळे त्या व्यक्तीला मोठ्या मोठ्याने बोलावं लागतं. पण प्रवास कधी एकटा करत नाही. बऱ्याच वेळा आपण पब्लिक ट्रान्सपोर्टने जातो आणि तिथे इतर लोक देखील असतात. जर आपण इतक्या मोठ्या आवाजात बोललो तर इतर लोक देखील आपलं बोलणं ऐकतात आणि काही लोकांना त्याचा त्राससुद्धा होऊ शकतो. सर्व लोक चांगले असतीलच असं नाही आहे. काही लोक फोनवर मोठ्या मोठ्याने डील्सबद्दल सुद्धा बोलतात, तेही जोरात. आता अशा गोष्टी इतक्या मोठ्या आवाजात बोलल्या तर दुष्ट लोक देखील आपली माहिती ऐकू शकतात आणि हे धोकादायक ठरू शकतं. आणि म्हणून प्रवास करत असताना आपल्याला फोनवर काय बोलत आहोत, आपण कसे बोलत आहोत याचं भान ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या टिप्स वापरून बघा आणि जिथे वाटते तिथे त्यांना शेअर करा. ऐकूनच किंवा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फोनवर भरपूर बोलत राहा, पण मुद्द्याचं बोलत राहा. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.